चला, सर्वांचं या क्लासमध्ये स्वागत करतो आहे तुम्हाला. आज आपण या क्लासमध्ये संख्यावरील बघा, ग्रुपला लिंक कुणीतरी शेअर करा बरं प्लीज. ग्रुपला लिंक शेअर करायची जेणेकरून सर्व मुलं त्या लिंक थ्रू जॉईन होतील. ओके, आता जे कोणी जॉईन आहे त्याने ग्रुपला लिंक या लाईव्ह क्लासची शेअर करायची, या मुलं लाईव्ह क्लासला जॉईन होतील. आज आपण संख्या हा चॅप्टर पाहणार आहोत. लक्ष द्या, संख्या nmms मधील संख्या हा धडा आहे. बघा तुम्हाला कोणता धडा? संख्या. तर nmms मध्ये संख्यामध्ये विसंगत पद आपल्याला सांगितलेलं असतं, ते लिहून मी दाखवतो तुम्हाला. विसंगत किंवा वेगळे पद निवडा, वेगळे पद निवडा, वेगळे पद निवडा. आता बघा, संख्या मालिकामध्ये विसंगत किंवा वेगळे पद निवडा, त्याच्यावर मी बरेच क्वेश्चन घेतले. सर्वजणांनी जॉईन होऊन घ्यायचे लवकरात लवकर. चला, लिंक कोणीतरी शेअर करायची जेणेकरून सर्व मुलं लाईव्ह क्लासला जॉईन होतील. ओके, थोडा वेळ मी थांबतोय जेणेकरून सर्व मुलं जॉईन होतील. लिंक एकदा शेअर केल्यानंतर सर्व मुलांना समजेल की लाईव्ह क्लास सुरू झालेला आहे. ओके, चला, ओके, खूप छान. एक जणांना कोणीतरी लिंक शेअर केलेली आहे आणि त्याचा सगळ्यांनाच फायदा होईल. तुम्ही सुद्धा फायदा घेताल आणि सर्व बाकीच्या मुलांना सुद्धा त्याचा फायदा होईल. ओके, एकदा मला कमेंट करून सांगायचे प्लीज, दिसतंय का? लगेच आपण विसंगत पद किंवा चुकीचे पद किंवा वेगळे पद कसे निवडायचे हे आपण पाहणार आहोत. मला कमेंट करून सांगायचे. एक जण लाईव्ह क्लासला मला प्रश्न दिसतंय आता सध्याला, तर एकदा कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता की दिसतंय सर क्लिअरली. जर दिसत नसेल तर ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. चला, काही प्रॉब्लेम नाही. कमेंट करायला सांगितलं होतं तर तुम्ही लाईक एकदा करून घ्या आणि आपल्या चॅनलची लिंक तुम्हाला खाली शेअर नाव दिसत असेल तर त्या ग्रुपवरती तुम्ही लिंक शेअर करा आणि सगळ्यांना या लाईव्ह क्लासला जॉईन होण्यासाठी तुम्ही सांगू शकता. तर आपण वळूया आपल्या मेन क्वेश्चनकडे. क्वेश्चन नंबर फर्स्ट काय दिला बघू आपल्याला.
बघा क्वेश्चन नंबर फर्स्ट, तर याच्यावरती पहिल्या नंबरला सांगावं असं वाटतं की याच्यावरती तुम्हाला प्रश्न कसा विचारला जातो, तर संख्यामध्ये विसंगत किंवा वेगळे पद निवडा असा तुम्हाला प्रश्न दिला जातो. तर प्रश्नामध्ये 100% या पद्धतीचा प्रश्न दिला जातो. प्रश्न क्रमांक 1 मध्ये पर्याय नंबर 1 दिलेला आहे बघा तुम्हाला 47, पर्याय नंबर 2 दिला आहे बघा 92, पर्याय नंबर 3 दिलेला आहे तुम्हाला 38 आणि पर्याय नंबर 4 67, पर्याय नंबर 4 67. बघा या पद्धतीचा संख्यावर, आता संख्या हा बुद्धिमत्तामधील चॅप्टर आहे. ओके, संख्या हा कशातला बुद्धिमत्तामधील चॅप्टर आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न काय विचारला जाईल, विसंगत किंवा चुकीचे किंवा वेगळे पद निवडा. ओके, या पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. आता सिंपल याला सोडवायचं कसं ती पद्धत तुम्हाला सांगतो. बघा काहीच करायचं नाही, 47 सिंपल घेऊन टाका. ओके, 47 काय करा, सिंपली घेऊन टाका. आणि 47 मध्ये दोन संख्या आहेत बघा, किती संख्या, 2, 4 आणि 7. तर 4 आणि 7 ची बेरीज करा, 4 अधिक 7 करा, 7 आणि 4 किती येतात हो, 11 येतात. बघा 7 8 9 10 आणि 11, 4 आणि 7 किती, 11 आले. तसेच पुढे करा, 92 घ्या बरं, 92 बरोबर 9 अधिक 2 करा, 9 2 किती हो, 11. त्याच पद्धतीने 30 घ्या, 38 3 अधिक 8 करा, 8 9 10 11. ओके, म्हणजे ह्याचे 11 उत्तर आले, ह्याचे सुद्धा 11 उत्तर आले, ह्याचे सुद्धा 11 उत्तर आले. आणि 6 अधिक तुम्ही 7 करा, 6 7 येतात 13, 6 7 किती 13. म्हणजे विसंगत किंवा वेगळे पद, पर्याय क्रमांक किती आला तुमचा 4. या पद्धतीने तुम्हाला ट्रिक वापरा, सिंपली लॉजिक लावायचंय, एक ट्रिक वापरायची आणि आपल्याला उत्तर या पद्धतीने काढायचं असतं. आपण बघूया पुढल्या प्रश्नाकडे. या प्रश्नामध्ये कोणाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. डबल एकदा सांगतो, आपण काय केलं, पर्याय नंबर 1 दिला 47, पर्याय नंबर 2 दिला 92, पर्याय नंबर 3 किती दिला 38 आणि पर्याय नंबर 4 दिला तुम्हाला 67. तर आपण काय केलं, 47 घेतलं, 47 मधील 4 आणि 7 ची बेरीज केली तर 11 आली. 92 घेतलं, 92 मधील 9 आणि 2 ची बेरीज केली तर 11 आली. 38 घेतलं, 38 मधील 3 आणि 8 ची बेरीज केली तर 11 आली. आणि 67 घेतलं, 67 मधील 6 अधिक 7 केलं, 6 आणि 7 किती 13. म्हणजे तुम्हाला ऑप्शन क्रमांक 4 तुमचं काय येणार आहे, वेगळे पद किंवा विसंगत घटक येणार आहे. झाला पहिला प्रश्न. वळूया आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे, प्रश्न क्रमांक 2 कडे. बघा प्रश्न क्रमांक 2 काय दिलेला आहे ते सुद्धा तुम्हाला याच पद्धतीने सुंदर पद्धतीने समजून सांगणार आहे. बघा प्रश्न क्रमांक 2 माझ्यासोबत सोडवण्याचा तुम्ही देखील प्रयत्न करा आणि एक वही आणि पेन घेऊन माझ्यासोबत लिहून घ्या आणि सोडवण्याचा देखील प्रयत्न करा. दुसरा दुसरा क्वेश्चन दिला बघा तुम्हाला पुढे, नंबर 1 ला 347. हा प्रश्न तुम्ही सर्वजण सोडवू शकता, एकदम सोपा आणि इझी आहे. नंबर 2 ला 569, नंबर 2 ला 569, नंबर 3 ला 738, नंबर 3 ला 738 आणि नंबर 4 ला 127, 127. एकच मिनिट, कोणाला काहीतरी अडचण आहे का बघू द्या मला एकदा. कमेंट कोणतरी करतंय, काय प्रॉब्लेम आहे माहित नाही, पण या ग्रुपची लिंक तुम्ही शेअर करा बरं प्लीज. आपलं सॉरी, या लाईव्ह क्लासची लिंक ग्रुपवरती शेअर करा. ओके, लाईव्ह क्लासची लिंक एकदा ग्रुपवरती शेअर करून तुम्ही सर्वांना जॉईन होण्यासाठी सांगू शकता. चला, तर 2 नंबरचा हा क्वेश्चन आहे आपला 347, 569, 738 आणि 127. बघा ह्याला सोडवताना काय करायचं, सिंपली लक्षात घ्या. इथे 300, एकच मिनिट, 347, 569, 738, 127. ओके, खूप एकदम सुंदर आणि एकदम सोपा प्रश्न आहे. 347 ही विषम संख्या आहे, 569 ही विषम संख्या आहे आणि 127 ही विषम संख्या आहे. फक्त पर्याय क्रमांक 3 मध्ये ही काय आहे, 738 ही समसंख्या आहे. म्हणजे इथं लिहिताना तुम्ही लिहू शकता 738 ही समसंख्या आहे, समसंख्या आहे. बघा इतका सोपा प्रश्न दिला, बघा एवढा सोपा प्रश्न दिला, तुम्ही इझी गोइंग सोडवू शकता, काही अडचण नाही. प्रश्न क्रमांक 3 कडे वळणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक 3 कडे, प्रश्न क्रमांक 3 काय दिला आपल्याला पाहू. प्रश्न क्रमांक 3 काय दिला बघा. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या पुढे मांडतो मी, नीट व्यवस्थित लक्ष द्या. काही अडचण येत असेल तर तुम्ही ग्रुपला मला मेसेज करून सांगू शकता. बघा नंबर 3, त्याच्यामध्ये नंबर 1 ला 432, नंबर 2 ला 138, नंबर 2 ला 138, नंबर 3 ला 164, 164 आणि नंबर 4 ला 524. प्रश्न व्यवस्थित पाहून घ्या. काय दिला हा प्रश्न आपल्याला? 432, 138, 164 आणि 524. बघा आता याला सोडवायचं कसं, एकदम सिंपल आणि साधे ट्रिक सांगतो. काय करायचं, 432 घेऊन टाका. 432 घेतले. आता 432 मध्ये किती संख्या आहे? 3 संख्या आहे. तिन्ही संख्यांचा गुणाकार करा. तिन्ही संख्यांचा मी काय करावे, गुणाकार करावे. माझ्यासोबतच सोडवण्याचा प्रयत्न करा. 4 3 12, 12 2 24, 4 3 12, 12 2 24. पुढे 138 घ्या, 138, 138 मधल्या संख्यांचा सुद्धा गुणाकार करा, इथे सुद्धा तीनच संख्या आहे. 8 त्रिक 24 आणि 24 एक 24. पुढे 164 घ्या, 164 मध्ये सुद्धा चारच संख्या आहे, म्हणजे 1 गुणवले 6 गुणवले 4, 1 गुणवले 6 6, 6 चौक 24, म्हणजे राहतोय काय पर्याय क्रमांक 4. फक्त ह्याचाच गुणाकार वेगळा येतो, तो सुद्धा मी तुम्हाला करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. 524 घ्या, 524 मध्ये 5 गुणवले 2 गुणवले 4 करा, 5 2 10, 10 चौक 40, म्हणजे ह्याचंच उत्तर किती येणार आहे तुम्हाला 40. म्हणजे पर्याय क्रमांक 4 काय येणार आहे तुमचं वेगळं घटक किंवा विसंगत पद येणार आहे. आणि आपल्याला प्रश्न सुद्धा तोच विचारला जातो की विसंगत किंवा वेगळे घटक निवडा. या पद्धतीने ही टीप तुम्ही लिहून घ्या, 100% असे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातात. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक आपल्या 3 कडे. प्रश्न क्रमांक 3 कडे आपलं सॉरी प्रश्न क्रमांक 3 झालेला आहे, प्रश्न क्रमांक 4 कडे वळायचं आपल्याला. बघा प्रश्न क्रमांक 4 काय दिला आपण ते पाहू. प्रश्न क्रमांक 4 सुद्धा एकदम सुंदर असा दिलेला आहे. बघा नंबर 1 ला 8 दिलेला आहे, नंबर 2 ला 32 दिलेला आहे, नंबर 3 ला 64 दिलेला आहे, 4 ला 216 दिलेला आहे, 216. आता सिंपली लक्षात घ्या, इथे मला सांगा 8, 32, 64 आणि 216 मध्ये काहीतरी वेगळं दिसतंय का हो? दिसतंय. काय दिसतंय? 2चा घन 8 आहे, 2चा घन किती आहे? 8. पुन्हा 4चा घन 64 आहे आणि 6चा घन किती हो? 6चा घन 216 आहे. फक्त इथं 8 घन संख्या आहे, 64 घन संख्या आहे आणि 216 ही सुद्धा घन संख्या आहे, फक्त 32 ही घन संख्या नाही. म्हणजे वेगळे किंवा विसंगत पद पर्याय क्रमांक 2 उत्तर 32 येणार आहे. या ट्रिकने तुम्ही सर्व प्रश्न सोडवत चला, 100% तुम्हाला 90 पैकी 90 मार्क्स मिळतील. बघा NMS मध्ये 90 मार्क ही मेंटल ॲबिलिटी टेस्ट आहेत आणि सॅट साठी मॅट आणि सॅट असा दोन पेपर आहेत तुम्हाला, मॅट आणि सॅट. ही संपूर्ण माहिती आपण लवकरच एक व्हिडिओ तयार करणार आहोत. OBC साठी किती मेरिट लागतं किंवा किती मार्क घ्यावा लागतात, ओपन साठी किती घ्यावा लागतात, NT साठी किती घ्यावा लागतात, SBC साठी किती घ्यावा लागतात, या सगळ्यांचा आपण एक लाईव्ह क्लास घेणार आहोत. त्या लाईव्ह क्लासला तुम्ही नक्कीच जॉईन राहा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे, त्या निमित्ताने आपण लवकरच एक लाईव्ह क्लास आपला घेणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त. त्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यास कसा करायचा, किंवा ट्रिकने NMS जे बुद्धिमत्ता आहे ती कशी सोडवायची, पुस्तके कोणती वापरायची, किती वेळा अभ्यास करायचा, नोट्स कसे काढायचे, पुन्हा मेरिट कितीवर लागतं, तुम्ही पास आउट कितीवर होणार, कोणत्या कॅटेगरीमध्ये जातो, OBC, open किंवा SBC, NT मध्ये, ST मध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येत असाल त्या कॅटेगरीची पूर्ण माहिती तुमच्यापर्यंत देणार आहे मी या लाईव्ह क्लासमध्ये. त्यामुळे लाईव्ह क्लासला आपल्या डेली जॉईन राहा. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक 5 कडे. प्रश्न क्रमांक 5 कडे बघा, प्रश्न क्रमांक 5 काय दिला आपण, आणि खूप सुंदर असे प्रश्न आहेत सर्व. प्रश्न क्रमांक 5 कडे वळायचे आपल्याला. बघा प्रश्न क्रमांक 5 काय दिला आहे ते पाहू आपण. नंबर 1 ला 543 दिलेला आहे, नंबर 1 ला 543, नंबर 2 ला 232, नंबर 3 ला 455 आणि नंबर 4 ला 949, 949. एकच मिनिट, तुम्ही उत्तर याचं सांगू शकाल कुणी? तुमच्यापैकी 4 जण मला लाईव्ह क्लासला जॉईन झालेले दिसतात. 4 जण लाईव्ह क्लासला जॉईन आहेत आणि 2 लाईक आहेत. तुम्ही चारही जणांना लाईक केला असेल तर खूप चांगली गोष्ट होती. अर्ध्या जणाला समजतंय का माझं? चला, कालपर्यंत 2च जण लाईव्ह क्लास, एकच जण असायचं, देशमुख नावाची मुलगी का मुलगा आहे. आज 3 वरून 4 वर आकडा गेलेला आहे, उद्या 6 वर जाईल कदाचित. चला, एक जणानंतर लाईक केलेला आहे, दुसऱ्यानंही करून टाका लाईक आणि मला सपोर्ट करत चला. कुणी सांगू शकेल का तुमच्यापैकी? चला, काही अडचण नाही, लाईक नाही केले तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त अभ्यास करा, अभ्यास महत्वाचा आहे. तुमच्यापैकी याचं उत्तर कोणी सांगू शकेल का? Yes or no? 543, 232, 455 आणि 949. चला, चौघापैकी, हा चला 6 वर आकडा गेलेला आहे आणि 6 जणांपैकी कुणी तुमच्यापैकी उत्तर याचं सांगू शकेल का? संख्यामधील विसंगत वेगळे पद निवडा. ओके, 5 ते 6 वर आकडा आज आपला गेलेला आहे विद्यार्थ्यांचा. तर तुमच्यापैकी कुणी सांगू शकेल कमेंट करून please. Yes, anybody? Yes or no? बरं, येत नसेल तर नो म्हणा, येत असेल तर येस म्हणा प्लीज. कमेंट करून तुम्ही सांगू शकता.
कमेंट करायचं ऑप्शन ऑन आहे, खाली तुम्ही कमेंट करू शकता. बघा कमेंट करायच्या जागेवरती सगळ्यांना येतात का कमेंट करता? कमेंट करतात. ओके, येते का कोणाला? येस और नो? येस तरी टाईप करा किंवा नो तरी टाईप करून सांगू शकता तुम्ही. बोलत चला. प्रश्न पाचवा आहे. चला, कुणाचीच कमेंट आलेली नाही, याचा अर्थ तुम्हाला येत नाहीये. ओके, व्हॉट्सअपला कमेंट नाही करायची, इथेच कमेंट करायची, व्हॉट्सअपला कमेंट करायची नाही. चला, काही अडचण नाही. 543, 232 आणि 455 आणि 949 दिले तुम्हाला. तर आता याला सोडवताल कसं तुम्ही? सिंपली सांगतो याला सोडवायचं कसं. तर बघा, इथे 2 आहेत, इथे पण 2 आहेत, इथे 5 आहेत, इथे पण 5 आहेत, इथे 9 आहेत, इथे 9 आहेत. तसंच दोन संख्या डबल आलेले फक्त पर्याय क्रमांक 1 आहे. एवढं सोपं होतं. जर तुम्ही नीट निरीक्षण करून पाहिलं, इथेच उत्तर आहे. एवढं सोपं होतं, फक्त तुम्हाला बघायचं होतं इथे 5, इथे 5, इथे 2, इथे 2, इथे 9, इथे 9, इथे आहे का तसं नाही. एवढं सोपं उत्तर होतं तुम्हाला, त्याच्यामुळेच मी सांगायला सांगितलं होतं. काही अडचण नाही. तुमचं वेगळं किंवा विसंगत पद काय येणार आहे, पर्याय क्रमांक 1 येणार आहे. वळूया आपण प्रश्न क्रमांक 6 कडे. वळूया प्रश्न क्रमांक 6 कडे. बघूया प्रश्न क्रमांक 6 काय दिलाय. आणि बाळांनो प्लीज कमेंट करत चला, तुम्हाला येतंय का नाही, समजतंय का नाही, मला गोष्टी सांगत चला, म्हणजे मला ही चांगल्या पद्धतीने अजून ट्रिकने तुम्हाला समजून सांगता येईल. पुढला प्रश्न दिलाय बघा, नंबर 1 ला 504, नंबर 2 ला 120, नंबर 2 ला 120, नंबर 3 ला 222, 222 आणि नंबर 4 ला 24, नंबर 4 ला 24. 504, 120 आणि 222 आणि किती पुढे दिले तुम्हाला 24 दिले. तर इथे बघा सिंपल आहे, आपल्याला एक लॉजिक लावायला सांगितलं तिनं. काय लॉजिक लागते बघा, 504, 120, 222 आणि 24. आता 8चा घन सगळ्यांना माहिती का हो? 8चा घन किती कोण सांगेल? 8चा घन आहे 512. ओके, 8चा घन किती आहे? 512. म्हणजे 8चा घन करा आणि त्याच्यामधून 8च वजा करा, म्हणजे 8चा घन येईल तुम्हाला 512. 512 मधून 8 गेले, बरोबर येईल तुम्हाला 504. म्हणजे कोणती संख्या भेटेल आपल्याला? ही संख्या भेटेल. म्हणजे 8चा घन करा, ज्या संख्येचा घन केला आहे ती संख्या वजा करा. 8चा घन 512, 512 मधून 8 गेले 504 आले. तसंच करा पुढे 5चा घन करा, 5चा घन वजा 5च करा, 5चा घन 125, 125 वजा 5 करा, 125 मधून 5 गेले 120 राहिले, 125 मधून 5 गेले 120 राहिले. पुढे हे तर येणार नाही बघा, 100% 222 येणार नाही, कारण का 3चा घन 27, 27 मधून 3 केले तर 24 येते बघा. 3चा घन वजा 3, 3चा घन 27, 27 मधून 3 गेले 24 येणार, म्हणजे तुमचं वेगळं किंवा विसंगत पद काय येणार आहे या पर्याय क्रमांक 3, उत्तर 222. या पद्धतीने आपल्याला प्रश्न क्रमांक 6 सोडवायचा होता. सर्व प्रश्न लिहून घ्या किंवा तुम्ही स्क्रीनशॉट देखील काढून घेऊ शकता किंवा परत एकदा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ओके, सर्व व्हिडिओ आपले तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतील. क्वेश्चन क्रमांक 7 कडे वळूया आपण. बघा क्वेश्चन क्रमांक 7 काय दिलाय बघा. क्वेश्चन क्रमांक आपला 6 झालेला आहे आणि क्वेश्चन क्रमांक 7 कडे वळत आहोत आपण. 7 नंबरचा नंबर 1 ला 45 दिलेला आहे, नंबर 2 ला 24 दिलेला आहे, 24, नंबर 3 ला 63 आणि नंबर 4 ला 48, नंबर 4 ला 48. आता इथे बघा सिंपली एक गोष्ट आहे, 48, 24 आणि 63. कारण की समजा मी जर 5चा वर्ग केला आणि वजा 1 केलं, 5चा वर्ग 25 वजा 1 बरोबर 24 येतो. पुढे इथे 63 ला 8चा वर्ग करा, 8चा वर्ग वजा 1, 8चा वर्ग 64, 64 वजा 1 केलं तर 63 येईल बघा. आणि इथे सुद्धा 7चा वर्ग करा, 7चा वर्ग वजा 1 करा, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेले 48 राहिले, म्हणजे 3 सेम आले, ते एक वेगळा येतो कुठेतरी, कारण की आपल्याला वेगळा पदच निवडायला सांगितलेलं, राईट? वेगळं पदच निवडायला सांगितलं, मग वेगळं पद काय येणार आहे तुमचं? पर्याय क्रमांक 1 45. मी काय केलं, 5चा वर्ग केला, त्याच्यामधून 1 वजा करायला, 5चा वर्ग 25, 25 मधून 1 गेले 24 आले, 8चा वर्ग 64, 64 मधून 1 गेला 63 आले, 7चा वर्ग 49, 49 मधून 1 गेला 48 आले. या पद्धतीने आपल्याला क्वेश्चन नंबर 7 सोडवायचा होता. त्याच्यामध्ये विसंगत किंवा वेगळे पद किंवा चुकीचे पद किती आले, पर्याय क्रमांक 1 उत्तर 45. बोलूया आपण प्रश्न क्रमांक 8 कडे. बघा प्रश्न क्रमांक 8 काय दिलाय बघू. ओके, आणि सर्व प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. प्रश्न क्रमांक 8 दिलाय तुम्हाला, 8 नंबरचा प्रश्न आहे, एकच मिनिट. नंबर 1 ला 735, नंबर 1 ला 735, एकच मिनिट, एकच मिनिट.
नंबर 1 ला 735 दिलेला आहे तुम्हाला, 735. नंबर 2 ला 315, नंबर 3 ला 418 आणि नंबर 4 ला 630. बघा इतका सोपा प्रश्न आहे बघा, खूपच सोपा प्रश्न आहे. करायचंय काय, काहीच नाही. इथे 735 घ्या. आता ही पहिली जी संख्या आहे तर 7 ला 5 ने गुणा म्हणजे 7ची दुप्पट, 7ची 5 पट करा, 7 5 35, 35 केले तर तुम्हाला ही पुढली संख्या भेटते बघा. तसंच 315 घ्या, 315 3 ने 3 गुणिले 5 करा म्हणजे 3ची 5 पट बरोबर 15 इथली संख्या मिळाली. ओके, डबल सांगतो मी केलं काय, 735 घेतले, राईट. 735 ला जी पहिल्या नंबरची संख्या, पहिल्या नंबरची संख्या किती आहे 7, 7 गुणिले 5 करा 35, म्हणजे बाकीच्या दुसऱ्या संख्या मिळून जातील. तसंच 315 घ्या, 315 ला पहिली संख्या कोणती 3, 3 ला 5 ने गुणा 3 5 15 म्हणजे मागे राहिलेल्या दोन संख्या तुम्हाला मिळून जातील. तसंच 418 ला येते का बघा बरं, 418 बरोबर 4 गुणवले 5 करा, 4 पंचे 20, इथे किती या 18, म्हणजे 100% हे तुम्हाला उत्तर असणार आहे. पुढे 630 घ्या, 630 म्हणजे 6 गुणवले 5, 6 पंचे 30, 630 आणि 6 गुणवले 5 करा, 6 पंचे 30, म्हणजे पुढली संख्या तुम्हाला मिळून जाईल. ओके, या पद्धतीने. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक 9 कडे. प्रश्न क्रमांक 9 पाहायचा आपण आता. प्रश्न क्रमांक 9 काय दिला आहे ते पाहू. बघा 9 नंबरचा क्वेश्चन दिला बघा तुम्हाला या पद्धतीने. थोडस पेनचा प्रॉब्लेम आला, ओके, काही अडचण नाही. एक मिनिट, तुम्हाला दिसतंय का मला एकदा पाहून घेऊया. ओके, सगळ्यांना दिसतंय, पण 6 जण तुम्ही जॉईन आहात, 6 कडे आकडा गेलेला आहे आपला. कालपर्यंत एकच जण, 1 ते 2 जणच लाईव्ह क्लासला जॉईन असायचे, पण आज 6 कडे गेलाय, पण बाकीच्यांना लाईक केलेलं नाही. तुम्ही सुद्धा लाईक करून घ्या. ओके, 6 जणांनी लाईक करून घ्या. आणि पेन थोडेसे संपलेले आहेत, काही अडचण नाही. नंबर 9चा प्रश्न पाहिजे आपल्याला. हा, हे थोडासा चाललाय. नंबर 1 ला 40 दिलेला आहे बघा, नंबर 2 ला 50 दिले, नंबर 2 ला 50, इथे 40 आहे हा, लक्षात घ्या 40. नंबर 3 ला 32 दिलेला आहे आणि नंबर 4 ला 18 दिलेला आहे. तुम्ही थोडंसं थांबा, मी एका पेनामध्ये शाई टाकून घेतो. एक मिनिट थांबा थोडंसं, जेणेकरून मला चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगता येईल.
एक मिनिट थांबायचं तुम्ही, जेणेकरून मी चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगू शकेल. शाई टाकून घेतो पेनामध्ये, एकच मिनिट थांबायचे सर्वांनी. आणि प्रश्न सोडवता येते का ते एकदा पाहून घ्या प्लीज. जर प्रश्न येत असेल सोडवता तर मला सोडवून सुद्धा दाखवायचा आहे. प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा तोपर्यंत. 40 50 32 18, 40 50 32 18 प्रश्न आहे बघा. काही प्रॉब्लेम नाही, शाई टाकून घेतलेले आहे. आता सुंदर असा प्रश्न आपले घेऊया ट्रिकनुसार. ओके, बघा इथे 40 दिलेला आहे तुम्हाला, इथे किती दिले तुम्हाला 50 दिलेला आहे बघा. आणि इथे 32 दिलेला आहे, इथे किती दिले तुम्हाला 32 आणि इथे दिले तुम्हाला 18 दिलेला आहे. आता बघा सिंपली मला सांगा, 40 50 32 18 दिले तुम्हाला. आता 5चा वर्ग किती हो? 5चा वर्ग 25. 25 ची जर मी दुप्पट केली, 25 ची मी काय केली दुप्पट, तर 50 भेटेल बघा तुम्हाला. 25 ची दुप्पट 50. तसंच 4चा वर्ग 16, 16 दोन्ही 32, म्हणजे 4चा वर्ग करा, 4चा वर्ग 16, 16 ची दुप्पट किती हो 32. त्याच प्रमाणात 3चा वर्ग करा, 3चा वर्ग 9, 9 ची दुप्पट 9 दोन्ही 18, म्हणजे हीच संख्या तशी होणार नाही. इथे आपल्याला काय केलं, 5चा वर्ग 25, 25 ची दुप्पट 50 आली, 4चा वर्ग 16, 16 ची दुप्पट 32 आली, 3चा वर्ग 9, 9 ची दुप्पट 18 आली. फक्त ह्या संख्येचा तसा ट्रिक लागत नाही, म्हणजे काय येणार आहे, ही विसंगत किंवा वेगळे पद तुमचं येणार आहे. लिहून घेऊ शकता तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. प्रश्न क्रमांक 10वा लास्ट प्रश्न आहे, आपला टाइम झालेला सुद्धा आहे. 10 नंबरचा क्वेश्चन लास्ट राहिलेला आहे आपला. बघा नंबर 10 ला क्वेश्चन दिलाय बघा. नंबर 1 ला 83, नंबर 2 ला 73 आणि नंबर 3 ला 46 आणि नंबर 4 ला 38. नंबर 4 ला काय दिले तुम्हाला? 38 दिले. आता बघा नीट व्यवस्थित लक्ष द्या. 83, 73, 46 आणि 38. प्रश्न जरी अवघड दिसत असला तरी तेवढा सोपा तो प्रश्न असतो. तर सोडवायचा कसा सिंपली सांगतो. बघा मला सांगा, फर्स्ट पर्याय क्रमांक 1 काय दिलाय तुम्हाला? 83 दिलेला आहे. पर्याय क्रमांक 1 काय दिला? 83. आता 83 मध्ये दोन संख्या आहेत 8 आणि 3, म्हणून 8 गुणवले 3 करा, 8 त्रिक 24 करा, 8 त्रिक 24. पुढे 73 घ्या, 73 मध्ये सुद्धा दोन संख्या 7 गुणवले 3 करा, 7 त्रिक 21. पुढे 46 घ्या, 46 मध्ये सुद्धा दोन संख्या 4 गुणवले 6 करा, 4 किंवा 6 चौक 24 9 4 सकून 24 आले. पुन्हा 38 घ्या, 38 मध्ये सुद्धा 3 गुणवले 8 करा, 3 8 24 आले. फक्त ही संख्या तुमची वेगळी आली. पर्याय क्रमांक 2 उत्तर 73. या पद्धतीनं या ट्रिकने आपण सर्व प्रश्न घेणार आहोत आणि या लाईव्ह क्लासमध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय आपण विज्ञानसह इथे आपण लाईव्ह क्लासमध्ये तुमची सर्व तयारी करून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशा ट्रिकने संख्यावरील अजून एक लाईव्ह लेक्चर उद्याचं विसंगत किंवा वेगळे पद निवडा. उद्याच्या लेक्चरमध्ये सुद्धा अजून आपण 10 प्रश्न पाहणार आहोत. हे आपले आजचे 10 प्रश्न संपलेले आहेत. भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत धन्यवाद.